दादा, आपल्या शेतामध्ये गहू आहे, आपण पाणी भरताय, तर आपल्या तालुक्यात तर गहूची लागवड कशी आहे आणि आता का कमी आहे?
आता कसं आहे, परवडत नाही दादा शेती, म्हणजे दिवसा लाईट मिळत नाही. 8 दिवस, आठ म्हणजे 8 घंटे लाईट चालू राहते आता आणि त्याला पाणीला माणसं मिळत नाही, काही मिळत नाही आणि गव्हाचं उत्पन्न घटलं आहे आता. बिघ्याला जास्तीत जास्त 8 ते 10 क्विंटल गहू येतो आता, त्याच्यामुळे परवडत नाही शेतकऱ्याला.
आणि खतांचा भाव वाढलेला आहे.
खतांचा भाव, DAPचा भाव, 10-20चा भाव 1500 1600.
म्हणजे आपण ज्या लागवड केलेली असते ती मेहनत वाया जाते.
हां, मेहनत वाया जाते, मग त्याच्यामुळे परवडत नाही शेतकऱ्याला.
उत्पन्न कमी असतं.
उत्पन्न कमी येतं, त्याच्यामुळे गहू पेरणी कमी आहे आता.
अच्छा, पूर्वी खूप तालुक्यात गहू पेरणी केली जायची आहे. आता
तेव्हा कसं होतं, पाणी पण मुबलक होतं. आता पाणीचा पण कमी परिणाम झाला आता पाण्यावर पण.
आणि खतांचा बी भाव कमी होता.
हां, खतांचा बी भाव वाढलेला आहे, त्याच्यामुळे
मजूर भेटत नसणार.
मजूर भेटत नाही का.
या ढगाळ वातावरणाचा गहूवर काय परिणाम होतो का?
मग होतो ना, त्याला काय आहे, बारीक पडून जाईल गहू, काय त्याच्यामध्ये.
दाणे भरले जाणार नाही.
दाणे भरणे जाणार नाही.
अच्छा, किती आपला हा गहू?
हा 3 एकरचा प्लॉट आहे हा.
3 एकरचा प्लॉट.